नेला होता.
Rahul Gandhi यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक आयोगावर पक्षाचे प्रमुख नेते रस्त्यावर उतरले होते.
तेव्हा सुद्धा सर्व नेला होता. तेव्हा सुद्धा सर्व त्यात माननीय शरद पवार साहेब
सर्व पक्षाचे प्रमुख नेते रस्त्यावर उतरले होते. त्यात माननीय शरद पवार सगळे होतो, खासदार होते, इतर नेते होते, आणि त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये मोर्चा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये मोर्चा निघाला.
स्वतः आम्ही स्वतः आम्ही सगळे होतो, खासदार होते, इतर नेते होते. आणि त्याच मी मी
काँग्रेसचे नेते सचिन सावंत, काँग्रेसचे नेते सचिन सावंत की आज जे उपस्थित आहेत आणि एक सांगतो की आज जे उपस्थित आहेत, जे उपस्थित राहू शकले नाही त्यांचा पूर्ण पाठिंबा, जे उपस्थित राहू शकले नाही त्यांचा पूर्ण पाठिंबा या कार्यक्रमाला आहे, त्यांनी कळवावं.
आणि एक आणि जे नाही आणि जे नाही या कार्यक्रमाला आहे त्यांनी कळवावं. त्याच्यामुळे हा नाही
नाही तो नाही अशा बातम्या येऊ नये. त्याच्यामुळे हा नाही तो नाही अशा बातम्या येऊ नये.
प्रत्येकाशी आमची चर्चा झाली आहे, सकाळी घाई झाली आहे.
प्रत्येकाशी आमची चर्चा झाली आहे, सकाळी घाई झाली आहे.
प्रत्येकाचा पाठिंबा या आमच्या आंदोलनाला आणि मोर्चाला आहे.
प्रत्येकाचा पाठिंबा या आमच्या आंदोलनाला आणि मोर्चाला आहे.
मी सचिन सावंत जे आहेत आमचे,
मी सचिन सावंत जे आहेत त्यांना आपली भूमिका मांडण्यासाठी विनंती, त्यांना आपली भूमिका मांडण्यासाठी विनंती करतो.
आमचे.
congress नेते राहुल गांधीजींनी ज्या पद्धतीनं वोट देशामध्ये ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष आणि ती भारतीय जनता पक्ष मताने चाललेली आहे आणि निवडणूक आयोगाच्या संगनमताने चाललेली आहे.
आणि ती आणि निवडणूक आयोगाच्या संगनमताने हे पुरावे निश्चित सिद्ध करून दिलं.
हे पुरावे खऱ्या अर्थानं देशाच्या तमाम जनतेचे डोळे उघडले, देशाच्या तमाम जनतेचे डोळे उघडले.
आणि सिद्ध करून दिलं. आणि खऱ्या अर्थानं संविधानानं
प्रत्येकाला मताचा अधिकार दिलेला आहे, प्रत्येकाला मताचा अधिकार दिलेला आहे, मूलभूत आधार आहे आणि हा लोकशाहीसाठी मूलभूत आधार आहे.
आणि हा लोकशाहीसाठी आणि तो अधिकार जर तुमच्या हातून आणि तो अधिकार जर तर त्याचा विरोध हा
काढून घेण्याचा प्रयत्न चालला असेल, तुमच्या हातून काढून घेण्याचा प्रयत्न चालला असेल, देश पातळीवर झाला पाहिजे, तर त्याचा विरोध आणि देश हे जे अंजन त्यांच्या या आणि हे जे अंजन त्यांच्या या पावलानंतर एकंदर जनतेच्या डोळ्या पावलानंतर त्याचबरोबर तमाम विरोधी पक्षाच्या डोळ्यात बरोबर तमाम विरोधी पक्षाच्या डोळ्यात देश पातळीवरती याचा विरोध होतो.
हा पातळीवर झाला पाहिजे. एकंदर उचललेल्या पावलानंतर उचललेल्या पावलानंतर जनतेच्या डोळ्यात जे आलेलं आहे आणि त्याच्या अनुरूप संपूर्ण जे आलेलं आहे आणि महाराष्ट्रातील तमाम विरोधी पक्ष आणि महाराष्ट्रातील तमाम विरोधी पक्ष की आपण सगळेजण पाहतात की ज्या पद्धतीनं मुख्य अधिकारी येथे मुख्य अधिकारी त्यांच्याकडे निवडणुका घेतल्या जातात, ते निवडणुका घेतल्या जातात, वाघमारेजी यांच्याकडे आम्ही
त्याच्या अनुरूप संपूर्ण देश पातळीवरती याचा विरोध होतो. एकत्र येऊन महाराष्ट्रातील तमाम विरोधी पक्ष एकत्र येऊन ज्या पद्धतीनं पाहतात की केंद्रीय निवडणूक आयोगाचे इथे केंद्रीय निवडणूक आयोगाचे त्यांच्याकडे आणि स्थानिक स्वराज्य संस्था ज्यांच्या अधिकारामध्ये आणि स्थानिक स्वराज्य संस्था ज्यांच्या अधिकारामध्ये राज्य निवडणूक आयोगाचे ते राज्य निवडणूक आयोगाचे शिष्टमंडळ घेऊन गेलो, वाघमारेजी यांच्याकडे आम्ही शिष्टमंडळ घेऊन गेलो होतो.
परंतु
एकंदर विरोधी पक्षाच्या मतांना, एकंदर विरोधी पक्षाच्या मतांना आणि निवडणूक आयोगाचे मुख्य अधिकारी असतील, केंद्रीय निवडणूक आयोगानं आणि निवडणूक आयोगाचे फार काही किंमत दिलेली केंद्रीय निवडणूक आयोगानं फार काही किंमत दिलेली दिसत नाही.
या राज्य निवडणूक आयोगानं या राज्य निवडणूक आयोगानं मुख्य अधिकारी असतील दिसत नाही.
राहुल गांधीजींनी स्वतः सांगितलं होतं त्यावेळेला की लोकसभा आणि विधानसभा या निवडणुकीच्या कालावधीमध्ये जवळपास महाराष्ट्रामध्ये 41 लाख मतदार वाढले आणि पुढे अजूनही त्या ठिकाणी प्रकाशात आलं की 16 ऑक्टोबर ते 19 ऑक्टोबर या कालावधीमध्ये 4 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये 6,55,709 मतदार वाढले. हे अभूतपूर्व वाढ. आणि त्याचबरोबर इतर अनेक ज्या काही आक्षेप आहेत त्यातले काही आक्षेप पत्रकार परिषदेमध्ये इथे सगळ्या विरोधी पक्ष नेत्यांच्या वतीनं मांडले गेले, जयंत पाटील साहेबांनी काही मांडले आणि त्याला जे आज उत्तर दिलेलं आहे ते अतिशय अतिशय संतापजनक आहे. निवडणूक आयोगानं हात झटकलेले आहेत. खऱ्या अर्थानं ही जी यादी आहे तीच आक्षेपार्ह आहे, त्याच्यामध्ये घोळ आहे. ही जी विधानसभा निवडणूक झाली ती घोळयुक्त यादीबरोबर झाली आणि त्याच्यानंतर आता 9 महिने वाढवले गेलेले आहेत. 1 जुलै 2025 पर्यंतची यादी ही निर्धारित करण्यात आली आणि त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घोळ आहे, चुका आहेत आणि त्या चुकांचं निरसन करण्याकरता, निराकरण करण्याकरता संधी ही विरोधी पक्षाला दिली जात नाही. अद्यापही आम्हाला ती यादी त्या ठिकाणी प्राप्त झालेली नाही, हातात दिसलेली नाही. त्यामुळे ही लोकशाही प्रक्रियेमध्ये ज्या पद्धतीने आदर्श प्रक्रिया राबवली गेली पाहिजे ती राबवली जात नाही आणि संपूर्णपणे हे लोकशाही प्रक्रियेला घातक आहे. त्यामुळे हा विरोध त्याचा करण्याकरता आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत आणि त्याचा मोर्चा हा 1 नोव्हेंबरला जाहीर करण्यात आलेला आहे. विरोधी पक्ष संपूर्णपणे या ठिकाणी त्या मोर्चामध्ये उतरेल यात कोणत्या तऱ्हेची शंका नाही. आणि महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेचा अधिकार तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की गेले 3 वर्ष त्यांनी हा टाळलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाणीवपूर्वक टाळल्या गेलेल्या आहेत आणि आता ही जी काही त्यांना अधिकार त्यांचा प्राप्त होण्याची ही जी संधी आहे ती देखील नाकारण्यात येत आहे. कारण ही लोकशाही प्रक्रियाच पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न आहे. त्याचा विरोध सगळेजण मिळून आम्ही करतो. धन्यवाद.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड प्रकाश रेड्डी, मी यांना विनंती करतो.
पत्रकार बंधू भगिनी, माझ्या आधी आजची पत्रकार परिषद कुठल्या उद्दिष्टाने घेतलेली आहे त्याच्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. मुख्य मुद्दा हे येणारी जी निवडणूक आहे ती निवडणूक ही मतदार यादीवर अवलंबून असते. मतदार हे तिकडे मतदान करतात आणि त्याच्यासाठी यादी बनवली जाते. ही यादी संपूर्णपणे पारदर्शक असली पाहिजे, त्यात त्रुटी असता कामा नये, त्याच्यामध्ये घोटाळे असता कामा नये, एकच नाव चार ठिकाणी असता कामा नये, एकच जर हे जागा असेल तर त्याच्यामध्ये 100, 2000, 500 असे मतदार नोंदवले जर असतील तर त्याच्यात ते दाखवलं गेलं, त्याच्यात सुधारणा केली पाहिजे. अशा अनेक गोष्टी दोनदा भेट घेऊन पक्षीय जे हे आम्ही आमचं शिष्टमंडळ आहे त्यांनी दोनदा भेट घेऊन निवडणूक आयोगाला, महाराष्ट्र निवडणूक आयोगाला आणि जे हे अधिकारी आहेत त्यांना सविस्तरपणे सांगितलेलं आहे. परंतु आज त्यांचा खुलासा आलेला आहे, तो जुजबी आहे आणि तो खोटा आहे. त्याच्यामध्ये मुख्य मुद्दे जे आम्ही तिथे सांगितले त्याच्यामध्ये काहीही सुधारणा झालेली नाही आणि त्यामुळे एक ते जी निवडणूक आहे ती योग्य प्रकारे घ्यायची असेल तर त्याच्यामध्ये सुधारणा झाल्या पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे. आणि त्याच्यासाठी पुढचा जो कार्यक्रम आहे तो या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलेला आहे. आणि याच्यामध्ये आपण जर पाहिलं की हा फक्त महाराष्ट्राचा मुद्दा होत नाही, भाजप यांनी जे सरकार आहे, केंद्राचं सरकार आणि महाराष्ट्राचं सरकार, त्यांनी निवडणुका ते जिंकण्यासाठी एक मोडस ऑपरेंडी केलेली आहे. बोगस यादी करायची, मतदार वाढवायचे, खोटे मतदान करायचं आणि अशा पद्धतीने निवडणूक जिंकण्याचा प्रकार त्यांचा चालू असतो. त्याचा कुठेतरी बंदोबस्त केला पाहिजे, तो महाराष्ट्रामध्ये होऊ शकतो, झाला पाहिजे, आमची भूमिका आहे. त्याच्यानंतर मतदार यादीचा मुद्दा हा प्राथमिक मुद्दा आहे, पण दुसरे अनेक मुद्दे आहेत ते नंतर आपल्याला घ्यावे लागतील. म्हणजे जे प्रभाग आहे त्या प्रभागमध्ये ते VVPAT slip आपल्याला मिळायची, पण ती स्लिपही आम्ही देणार नाही अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. अशा पद्धतीने आणि आपल्याला माहिती आहे मतदान होत असताना आता पूर्वी 600-700 होते, आता 1200 एका मतदान केंद्रावर असतात, तर त्याच्यामध्ये एकच मशीन ठेवायची आणि संथपणे मतदान घडवून आणायचं आणि शेवटच्या एक तास राहिला असेल तर मग मतदान तिकडे रांगा लागतात आणि खोटं मतदान घडवून आणायचं. असे अनेक पद्धतीने मतदान निवडणूक जिंकण्याचे प्रकार निवडणूक आयोग हे त्यांचं बाहुलं आहे आणि ते संबंध जी ही यंत्रणा आहे त्याच्यातर्फे केलं जातं. त्याला आम्ही दुरुस्ती करा अशी भूमिका घेतलेली आहे. त्यांचं जे काही स्पष्टीकरण आहे ते कोणालाच पटलेलं नाही आणि त्यामुळे हे जे तीव्र भावना आहे मतदारांची आणि शेवटी राजकीय पक्ष निवडणुका लढवतात, ती तीव्र भावना दाखवण्यासाठी सर्व जे पक्ष याच्यामध्ये, ज्याच्यात आमचा भारतीय कम्युनिस्ट पक्ष सहभागी आहे, 1 नोव्हेंबरला मोर्चा हा डिक्लेअर केलेला आहे. त्याची संपूर्ण नंतर माहिती, अधिक माहिती आपल्याला देण्यात येईल. पण या मोर्चामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष संपूर्णपणे सहभागी असेल इतकंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते श्री बाळा नांदगावकर.
सन्मान्य पत्रकार बांधवांनो, तुम्हाला कल्पना आहे की एकंदरीत विरोधी पक्षांनी घेतलेले जे आक्षेप आहेत आणि ते खास करून आक्षेप जर तुम्ही पाहिलात तर मतदार यादीमध्ये असणारा जो पोळ आहे, गोंधळ आहे किंवा घोटाळा आहे, अशा प्रकारच्या भावना केवळ विरोधी पक्षाच्या नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या झालेल्या आहेत. आणि लोकांना आता कळून चुकले काहीतरी नक्की गोंधळ आहे. केवळ लोकांनाच नाहीच कळलेलं नाही तर त्यांच्या स्वतःच्या आमदारी स्वतःची साक्ष स्वतः देत आहे. आणि म्हणून सामान्य लोकांना ह्या बाबतीमध्ये विश्वास निर्माण व्हावा की निवडणूक आयोग हा उत्तम प्रकारे काम करतोय, त्याची विश्वासार्हता राहिली पाहिजे. ती विश्वासार्हता नाही राहिलेली आणि त्याच्यामुळे निवडणूक आयोगाला काही आम्ही निवेदनं दिली होती, पत्रही दिलं होतं. त्याच्यानंतरही निवडणूक आयोगाने जे काही उत्तर थातूर मातूर दिलेले आहे ते पाहता पहिली गोष्ट की निवडणूक आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत निवडणूक याद्या तपासण्याचा. याचा अर्थ निवडणूक आयोगाने हे मान्य केले की काहीतरी घोळ झालेला आहे. हे जर त्यांनी घोळ झालेला मान्य केला असेल तर तो घोळ त्यांच्या लक्षात आलेला असून सुद्धा ते जर डोळेझाकपणा करणार असतील तर त्यांच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठी 1 तारखेला शनिवारी जो मोर्चा सर्व विरोधी पक्षाच्या वतीने काढण्यात आलेला आहे त्या मोर्चामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्णपणे ताकदीने सहभागी होणार आहे. किंबहुना महाराष्ट्रातील सगळ्या नागरिकांनी या मोर्चात सहभागी होण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला कल्पना असेल की त्या दोन निवडणूक आयुक्तांना भेटल्यानंतर पत्रकार परिषद झाली होती. त्या पत्रकार परिषदेत आणि निवडणूक आयोगासमोर सुद्धा सर्वच सन्माननीय नेते मंडळींनी आपापल्या भूमिका अत्यंत स्पष्टपणे मांडल्या होत्या. त्याचे काही पुरावे दिले होते, काही दाखले दिले होते आणि हे सगळं पाहिल्यानंतर निवडणूक आयोग जरी बोलला नसला तरी निवडणूक आयोगाच्या ते लक्षात आलेलं आहे त्या ठिकाणी घोळ आहे आणि म्हणूनच हा पब्लिक क्राय लोकांच्या वतीनेच आम्ही 1 तारखेला हा मोर्चा काढणार आहोत. त्यासाठी आज आम्ही सगळं एकत्रितपणे येऊन लोकशाही वाचली पाहिजे आमच्यासाठी फार महत्वाचं आहे. उदाहरणं खूप आहेत, पण आजची पत्रकार परिषद ही केवळ 1 तारखेच्यासाठी एकजूटपणे ही लोकशाही वाचवण्यासाठी आम्हाला एकत्रित येऊन हे सर्व करावं लागत आहे आणि त्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. मी आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही तर सगळे सहभागी होऊ, लोकांनाही आवाहन करतो आपणही सहभागी झालं पाहिजे.
जयंतराव.
आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचे सीओ यांच्याशी आमच्या चर्चा झाल्या आणि या चर्चा सर्व पक्षीयांनी मिळून एकत्रित केल्या.
काल त्यांचं उत्तर जे झालंय ते काही समाधानकारक नाहीये आणि समाधानकारक नसल्यामुळे या प्रश्नाला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि या महाराष्ट्रात जे जे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवणार आहेत त्या सर्व पक्षांनी मिळून हा मोर्चा काढायचं ठरवलं. सत्तेत असणारी लोक देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले तर कुणाची ना नाही, पण अशा चुकीच्या आणि म्हणजे चोरीच्या वाटेने मतदार घुसडलेल्या मतदार यादीचा ज्यांना फायदा होतो ते कदाचित आमच्या मोर्चामध्ये येणार नाही. पण ज्यांना या सगळ्या चुकीच्या प्रकाराबद्दल चीड आहे, राग आहे आणि लोकशाहीला धक्का पोहोचवण्याचं काम ज्यांच्याकडून होते त्यांच्या विरोधात हा आमचा मोर्चा आहे. आणि म्हणून 1 तारखेला सर्व पक्षांच्या वतीनं मुंबईमध्ये मोर्चा निघतोय. आदरणीय शरद पवार साहेब, आमच्या पक्षाचे अध्यक्ष शशिकांत शिंदेजी आणि राष्ट्रवादी congress या मोर्चात पाठिंबा देते, सहभागी होते. अशी अनेक उदाहरणं आहेत जी अजून आम्ही लोकांच्या समोर दिलेली नाही. आमची अपेक्षा आहे.